नमस्कार, बातमी आहे सोलापूरमधून. सोलापूरातील दयानंद महाविद्यालयाच्या वसतिगृहात 19 वर्षीय विद्यार्थिनीने जीवनाला कंटाळल्याची चिठ्ठी लिहून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली.
त्वचारोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर 100% खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता: आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क 9860406607, 8830771807.
स्नेहा सौदागर गायकवाड, राहणार तरडगाव, पोस्ट उळे, सोलापूर असे मयत मुलीचे नाव आहे. दयानंद महाविद्यालयाच्या इमारतीवरून उडी मारून एकाने महाविद्यालयाच्या आवारातच आत्महत्या केल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. त्यानंतर हा प्रकार समोर आला आहे. 8 दिवसांपूर्वी ड्रेस चोरीचा आळ घेतल्याने मानसिक तणावात जाऊन स्नेहा सौदागर गायकवाड हिने आत्महत्या केली असा आरोप तिच्या नातेवाईकांनी केलाय. स्नेहाच्या हॉस्टेलच्या रूममध्ये 3 जण पार्टनर होते. त्यातील एक पार्टनर ही गावी गेली होती, दुसरी ही हॉस्टेलमध्ये खाली गेली होती. तेव्हा ती गळफास घेतल्याचे आढळले. या घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी गर्दी करत हॉस्टेलच्या गेटसमोर ठिय्या मांडला. नंतर नातेवाईकांनी रस्त्याच्या मधोमध बसून कारवाई होईपर्यंत येथून हटणार नाही अशी भूमिका घेतली. यामुळे काही वेळ परिसरात तणाव निर्माण झाला होता. 2 महिन्यात या कॉलेजमध्ये दोघांना प्राण गमवावे लागले. यासाठी येथील अधिकारी जबाबदार आहेत, त्यांच्यावर कारवाई व्हायलाच हवी अशी मागणी करत तिच्या नातेवाईकांनी आंदोलन केले. दरम्यान येत्या 4 मे रोजी तिचा वाढदिवस होता अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. सौदागर गायकवाड यांना एकूण 3 मुली आणि 1 मुलगा. त्यातील स्नेहा ही द्वितीय कन्या होती. त्यांच्या घराची हालाकीची परिस्थिती असून मुलीला चांगले शिक्षण मिळावे यासाठी मिळेल ते काम करत होती. स्नेहाच्या शिक्षणासाठी तिच्या वडिलांनी गावचा कचरा साफ करून तिला शिक्षण घ्यायला लावले, पण या अधिकाऱ्यांमुळे तिला जीव गमवावा लागला असे म्हणत नातेवाईकांनी हंबरडा फोडला.